आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. भारतीय संविधानाच्या 75 वर्षपूर्ती निमित्ताने माणगाव परिषद स्मृती व्याख्यानमाले अंतर्गत बौद्ध समाज माणगावच्या वतीने जाहीर व्याख्यान आयोजित केले आहे. सदर व्याख्यानास प्रमुख मार्गदर्शक म्हणून ज्येष्ठ फुले आंबेडकरवादी विचारवंत माननीय प्राध्यापक डॉक्टर धम्मसंगिनी रमा गोरख या उपस्थित राहणार आहेत. व्याख्यानाचा विषय हा माणगाव परिषदेचे वर्तमानातील आकलन हा आहे. सदर व्याख्यान शनिवार दिनांक 22 फेब्रुवारी 2025 रोजी क्रांतिबा ज्योतिबा फुले, माणगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी होणार आहे. तर या व्याख्यानास बहुसंख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन संयोजक किसन गवळी, ॲडव्होकेट राजीव शिंगे, अमित कुमार कांबळे, हर्षल कांबळे, महेंद्र जाधव, दीपक गवळी, सचिन कांबळे यांनी केले आहे.
भारतीय संविधानाच्या 75व्या वर्षपूर्तीच्या निमित्तानं माणगाव परिषद स्मृती व्याख्यानमालेअंतर्गत जाहीर व्याख्यानाचं आयोजन केलं गेलेलं आहे. या व्याख्यानासाठी प्रमुख वक्त्या माननीय प्राध्यापक डॉक्टर धम्मसंगिनी रमा गोरख, फुले आंबेडकरवादी कार्यकर्ता, विचारवंत, नागपूर यांचं व्याख्यान या ठिकाणी होते. व्याख्यानाचा विषय आहे माणगाव परिषदेचे वर्तमानकालीन आकलन. वेळ आहे शनिवार दिनांक 22 फेब्रुवारी 2025 सायंकाळी 5 वाजता. स्थळ क्रांतिबा ज्योतिबा फुले सभागृह, माणगाव, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. तरी या व्याख्यानासाठी सर्व बंधू भगिनींनी बहुसंख्येने उपस्थित राहून याचा लाभ घ्यावा अशी सर्वांना विनंती करतोय.
SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.